नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर कैलास डाखोरे आपण सर्वांचं 2025च्या जुलै महिन्यामधील हवामान अंदाज आणि कृषी सल्ला या विशेष सत्रात सहर्ष स्वागत करतो. प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई येथून प्राप्त झालेल्या अंदाजानुसार आज दिनांक 15 तारखेला येणाऱ्या पुढच्या आठवडाभराबद्दलचा अंदाज आपण जाणून घेणार आहोत. साधारण 17 जुलैला आपल्या मराठवाड्यातले जे 3 जिल्हे आहेत, नांदेड, लातूर, धाराशिव आणि 18 जुलैला अजून 3 जिल्हे, नांदेड, परभणी आणि हिंगोली. तर ह्या ठिकाणी आपल्याला साधारणतः तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह मेघगर्जनासहित हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर म्हणजेच काय, तर हे 17 आणि 18 तारीख ह्या 2 दिवशी आपल्याला पावसाची शक्यता आहे, हलक्या ते मध्यम. परंतु नंतरचे जे दिवस आहेत 15, 16, 18 हे 3 दिवस आहेत जुलै महिन्यातले, ह्या ठिकाणी आपल्याला तुरळक ठिकाणी आणि 17 तारखेला देखील आपल्याला काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तर 17ला जो आपला जो आहे एरिया थोडा जास्त आहे, काही ठिकाणी आहे, तर बाकीच्या ठिकाणी आपल्याला तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आता पुढील 24 तासामध्ये आपल्याला हवामानामध्ये फारशी तफावत जाणवणार नाही, परंतु जे आपलं कमाल तापमान आहे हे साधारणतः 2 ते 3 डिग्री सेल्सिअसनं वाढ होण्याची शक्यता आहे आणि किमान तापमानामध्ये पुढील 4 ते 5 दिवसामध्ये फारशी तफावतसुद्धा जाणवणार नाही आहे. आता विस्तारित अंदाज आपला असं सांगतोय की 11 ते 17 जुलैच्या दरम्यान पाऊस हा सरासरी एवढा राहणार आहे. म्हणजे आपण पाहतोय मागच्या 15 दिवसामध्ये पावसानं ओढ दिलेली आहे, तर ती निश्चित आनंदीबाई बाब दिसते की 11 ते 17मध्ये पाऊस हा सरासरी एवढे राहणार आहे आणि दोन्ही तापमान जे आहेत आपले सरासरी एवढेच राहतील. तर सॅक इस्रो अहमदाबादचा जो आपण बाष्पोत्सर्जनाचा वेग बघतो त्याच्यामध्ये दोन्ही तालुकानी आणि जिल्ह्याने आहे, तर त्याच्यामध्ये निश्चित बाष्पोत्सर्जनाचा वेग वाढलेला आहे. सध्या परिस्थितीमध्ये आपले जे मुख्य पिकं आहेत कापूस, तूर, मूग, उडीद, भुईमूग, मका या सर्व पिकांना जिथं पण आपल्या पाण्याचा ताण बस असेल तिथं निश्चितपणे आपण सूक्ष्म पद्धतीने सिंचन पद्धतीने पाण्याचं व्यवस्थापन करायचं आहे. आणि कापसामध्ये सध्या लागवड करून 1 महिना झाला असेल तर तिथं आपल्याला पाणी देणं शक्य नसेल तर ते 1% पोटॅशियम नायट्रेट द्यायचं आपल्याला आणि याची फवारणी करून घ्यायची. नंतर जिथं कापसामध्येच आंतरपिकाची आंतरमशागतीची कामं उरकून घ्यायची आहेत. शंकीय गोगलगायचा प्रादुर्भाव दिसत असेल त्याच्यासाठी आपल्याला दाणेदार मेटाल्डिहाइड आहे 2 किलो प्रति एकर या प्रमाणात शेतात पसरून द्यायचा आहे. रस शोषण करणाऱ्या किडीचा आपल्याला प्रादुर्भाव दिसत असेल त्यासाठी आपल्याला 5% निंबोळी अर्काची फवारणी देखील करायची आहे की आणि याला अटकाव करायचा आहे. तूर पिकामध्ये पण आपल्याला शंकीय गोगलगाय आहे, याच्यासाठी सुद्धा आपल्याला दाणेदार मेटाल्डिहाइड 2 किलो प्रति एकर ह्या प्रमाणात आपल्या शेतामध्ये पसरून द्यायचं आहे.
आणि मूग आणि उडदामध्ये आपल्याला जर का पेरू साधारणतः 1 महिन्याचा कालावधी लोटला असेल पेरणी करून, तिथे 1% पोटॅशियम नायट्रेट आपल्याला फवारायला काही हरकत नाही. नंतर आंतरमशागतीचे कामं उरकून घ्यायचे. याच्यामध्ये मूग आणि उडदामध्येच आपल्याला शंकीय गोगलगायच्या व्यवस्थापनासाठी आपल्याला दाणेदार मेटाल्डिहाइड 2 किलो प्रति एकर याप्रमाणे शेतामध्ये पसरवायचं आहे. आणि भुईमुगामध्ये साधारण आता आपण पाहतोय की जिथं लागवड करून 1 महिन्याचा कालावधी झाला आहे त्यालासुद्धा आपल्याला 1% पोटॅशियम नायट्रेट याची फवारणी करायची आहे. आणि आंतरमशागतीची कामं हे सर्व जवळपास पिकामध्ये उरकून घ्यायला काही हरकत नाही. शंकीय गोगलगायच्या व्यवस्थापनासाठी तेच आहे परत अजून मगाशी सांगितलं ते बाकी सर्व पिकासाठी. आणि मक्यामध्ये पण आता सध्याच्या परिस्थितीमध्ये, कारण आपल्याला पावसाचं आगमन बऱ्याच ठिकाणी यावेळेस वेगवेगळ्या प्रकारच्या स्वरूपातलं आहे, कुठं लवकर झालेलं आहे, कुठं उशीर झाला आहे, तर त्यामुळे जिथे 1 महिन्याचं लागवड झाली आहे मका, तिथं पण आपल्याला 1% आपल्याला पोटॅशियम नायट्रेटची फवारणी करायची आहे आणि आंतरमशागतीची कामंसुद्धा उरकून घ्यायची आहेत. आता ऊसामध्ये सध्या 2 प्रकारचे आपल्याला किडीचा प्रादुर्भाव दिसून येतो. एक तर पांढरी माशीचा एक प्रादुर्भाव आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला एक साधारणतः जे व्यवस्थापन आहे त्याच्यामध्ये लिकॅनिसिलियम लिकॅनी या जैविक बुरशीचा आपल्याला साधारण 40 ग्राम प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करायची आहे. आणि रासायनिक कीटनाशकामध्ये आपल्याला क्लोरोपायरिफॉस असेल त्याचं 20% 30 मिली हे घेऊन आपल्याला 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून याची फवारणी करायची आहे. त्याचबरोबर जिथं सूक्ष्म सिंचनाचे, कारण तापमान वाढलेलं असल्यामुळे पाण्याला ताण बसत असेल तर सूक्ष्म सिंचनाची देखील आपल्याला व्यवस्था करायची आहे. तर अशाच हवामान अंदाज आणि कृषी सल्ला आणि विद्यापीठातील वेगवेगळ्या तज्ज्ञांच्या सल्ल्यासाठी VNMKV Parbhani या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी देवभव.